राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे ती घटना बघण्यासाठी आपल्याला जायचे सातारा जिल्ह्यात. शूरांची भूमी, क्रांतिकारकांची भूमी आणि महाराष्ट्राच्या नकाशावर आपल्या महाराजांची राजधानी बी सातारा होती. त्या जिल्ह्यात थोडीशी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आणि त्याच्यावर आज आपण बघणार नेमकं काय झाले. आता हे क सातारा जिल्ह्यातला कराड तालुका आणि बाहेगाव नावाचं गाव आहे, त्या गावात घडलेली ही घटना आहे. आता ही घटना समजून घेण्यासाठी दोन कुटुंब ही समजून घेणं गरजेचं आहे. पहिलं कुटुंब सांगतो तुम्हाला, बरकत पटेल हा जो इसम आहे, दोन मुलं आहेत त्याला आणि वय वर्ष बत्तीस. त्याची जगण्याची पद्धत, आता जगण्यासाठी तर हातपाय हलावं लागतं, तुम्हाला माहिती आहे, काय का ना कुणी काहीतरी करत असतं आणि आपल्या कुटुंबाचा आणि आपला उदरनिर्वाह चाललेला असतो. मोलमजुरी अधिक ड्रायव्हिंग देत होती, ट्रॅक्टर चालवणे किंवा कुठे जीप चालवणे, सकाळच्या पारी दुधाची केंड पोचवणे, अशा प्रकारचा तो माणूस की लय नाही त्याला अपेक्षा दोन चारशे रुपये जरी मिळालं तरी तो, आणि निर्व्यसनी माणूस होता हा बरकत पटेल. याची जी बायको होती शहानाज, आता ही सत्तावीस वर्षाची आहे, तिलाही एक मुलगी आहे, तर असं काही ती काय वांदुटी नव्हती, तिलाही एक मुलगी आहे. पण नवऱ्याचे आणि तिचे सारखे खटके ओढायचे आणि ही सारखे ते मानसिक त्रास द्यायचे त्या नवऱ्याला. आणि त्याचं कारण होते की तिच्या अपेक्षा, तिची हौस मौज कुठंतरी कमी होती असं तिचं म्हणणं होतं की बाबा म बाकीच्या माझ्या चुलत बहिणी बहिणी सारखा फोन झाले, तुम्हाला सांगतो फोनवर आहे ना कोणाचं काय कोणाचं पार हागलं मुतलं त्या बाय एकमेकाला सांगत्यात, मी आज दोन ग्रॅम करून आणलं, मी आज पाच पाच ग्रॅम करून आणलं. मग हिला वाटायचं पण मला पैसे कमी पडतात, मला बी नवऱ्याने चार पाच, पण तो म्हणायचा हातरून बघून पाय पसरायचं. ते बारीक बारीक कर्ज मिळतात, कुठं ते बजाज फायनान्स मिळते, त्याचा व्याजदर चेक करा. ही खतरनाक कार्यक्रम आहे तुम्हाला सांगतो, अख्खा व्याजदर काढायचा चेक. काही ठिकाणी वस्तू झिरो बजेटवर झिरो व्याजदर म्हणून दिल्या जातात, त्याचं बी बाहेर मार्केटला काय किंमत आहे आणि ती किती रुपयाला पडते, हा टॅक्स हा कर, हे सगळे फासे आहेत एका गरीबाला. श्रीमंत लोक काय कर्ज काढीत नाही तुम्हाला सांगतो, त्यांचं कॅशमध्ये कार्यक्रम असतो, ते मोबाईलमधून सोडतात. पण गरीब अशा प्रकारच्या फाशात अडकला जातो. आणि तो मला सांगतो पोरा बाळांना कपडे घेत नाही, पण तो हप्त्यावर जाळ करावा लागतो आधी, कारण ते आले आबरू घेतात आणि गरीबाला आबरू जास्त असते तुमच्या भाषेत सांगतो. त्याच्यामुळं जेवढं कर्ज काढायचे ना, जेवढी आपली क्षमता आहे तेवढंच काढा, जीवाचा हाल अजिबात करून घेऊ नका. आपल्या ताटात अर्धी आहे ना बास तीच आपली, लोकाची आपल्याला बासुंदी नको, तो कशी वसूल करणं आपल्याकडून सांगता येत नाही, असा विषय. आता ही जी शेणाज आहे ही त्या नवऱ्या तोंडाला लागायची, बा मग मग मी बी कामाला जाते असं बरोबर, कर काम तू, पण दागिनं बिगिनं ही आपल्याला काय आपल्या आवाक्याबाहेर होऊन गेलेला विषय सध्या, तर समजून सांगायचा. मग हिने कामाला जायला सुरुवात केली, पण ती कामाला कुठं जायची, त्या गावातला एक असा बागायतदार आहे आणि त्या बागायतदारच नाही रोहित पवार. आता हा रोहित पवार अठ्ठावीस एकर जमीन, त्याच्यानंतर बंगला, स्कॉर्पिओ, गळ्यात चार दोन तोळं, बायको तर मरणाची खालून वरून भरलेली पण सोन्यानी. पण ह्यो जो रोहित पवार आहे हा थोडासा आपराधिक आणि डांबीस वृत्तीचा माणूस. त्याचं कारण सांगतो. एवढं सगळं त्याला पांडुरंगाने दिलं, परमेश्वराने दिलं, त्याच्या चित्तात समाधान होतं का? अजिबात नाही. लक्ष्मी घरी पाणी भरीत होती, सोन्यासारखी मुलगी होती तिला, त्याला त्या रोहित पवारला जमीन जुमला, वीटभट्टी होती एक, आणि वीटभट्टी असेल किंवा गुऱ्हाळा असेल गुळाचं, वीस तीस कुटुंबाचं प्रपंच ह्याच्यामुळं चालायचा, लेबर सांभाळायचा, सगळं असं सगळं असताना तो त्याच्याकडे गेली ही शेणाच. आता त्यांनी थोडासा अंदाज घेतला. आता शेणाचा विषय हा गडी कसा पागाळा तुम्हाला सांगतो. ती शेणाची जी दिसायला एकदम अशी आकर्षक होती, चेहरा नाकीडोळी सुंदर होती. आणि बऱ्याच स्त्रियांचं तुम्हाला सांगतो कसं असतं की हा लय माजोरडा आहे किंवा हा पुढचा पुरुष लय पैसेवाला आहे, पण एखाद्या देखण्या वस्तूवर त्याचं लक्ष असतं. आतलं गोष्ट सांगतो मला असतंच, कारण त्याला कसं वाटतं की स्त्री ही अशी बनवलेली आहे पुढं की बाबा एखादी जर गरिबाची असेल तर ही लोक प्रस्थापित लोक काही त्याच्यातली ही आपली खाजगी प्रॉपर्टी असं समजतात आणि आकडा टाकून टाकून घासून एकदम आकडा कुठं टाकता येतोय का ह्याच्या प्रयत्न असतात. त्याच्यामुळं तो तुम्हाला समजा दवाखान्यात जायला तुम्हाला पाचशे रुपये लागतात, हजार रुपये लागतात किंवा उसनं प हजार लागतात. काही अडचणी ते माणसाला. प्रपंच लय वाईट आहे तुम्हाला सांगतो. प्रपंच कधी सगळं आणि तर प्रपंचात प्रपंच कधी न संपणारी वस्तू आहे, त्याची मागणी त्या प्रपंचात चालूच असती. अशा वेळेस पैसे उसने घेताना सुद्धा दहा वेळा विचार केला पाहिजे. ही शेणाच गेली त्याच्याकडे, म्हणले मला काम पाहिजे वीटभट्टीवर, मी विटं बनवते लाकडी साच्याने असं तसं. एक गडीभर शिकली, पण तिची जी देहयष्टी आहे, तिचं जे आकर्षक देहयष्टी आहे ते बघून ह्याचं तर हल्लं बुवा ही, हा ह्याचा पत्रा उखाडला. अर मला लई पाखरू जोरात आहे बुवा आता ही, आणि ही पाखरू जर गळाला लागलं तर आपलं दसरा दिवाळी संघच आहे आपली. अशा प्रकारचा पापी विचार मनात आला ना, आणि नेमका हा ह्या विचारामुळे ही ही फक्त पहिली पायरी क्राईम चालू होण्याची त्यांना सांगतो. कुणीतरी तोंड वासून जाण्याची ही पहिली पायरी असते, कुणी जाऊ शकतं, पण वाईट विचार मनात आला ना की वाट लागली म्हणायचं तुम्हाला सांगतो. आणि तो एक्झिक्यूट म्हणजे ते तो करतोच पुढं ते करायचं. ती हा जो रोहित पवार आहे त्याला ती शेहनाज मनापासून आवडली. अर म्हणला नाही पोरगी ही एक मुलाची आई आहे, पण बर्फी बरं का एकदम, आणि ही बर्फी कवा एकदा चाखायला मिळन त्याच्या तो प्रत्यक्षात राहिला.
तिला म्हणला तुम्हाला होईन तेवढंच करा, नवरा काय करतोय असं तिने सांगितलं बा ड्रायव्हर आहे असं तसं, त्यांच्या ह्याच्यात पगारात काय बागत नाही. मग म्हणलं मी बी चार पैसे प्रपंचाला, ठीक आहे ठीक आहे. म्हणजे यांनी ओळखून घेतलं की हे अत्यंत गरीब आहेत, यांच्या हातावरची पोटं आहेत. आणि बऱ्याच वेळा अशा श गरिबाचा गरिबावर अन्याय होतो आणि गरिबाच्या गरिबीचा फायदा घेतला जातो या समाजात. गेली कामाला लावली तिला, बाकीच्यांना अडीचशे रुपये हाजरी, हिला शंभर जास्त, साडेतीनशे. ती काम करत असली, इथं काय काम करता, सावलीला जायचं जरा, कसं आहे मग तुम्ही देख नाहीत म्हणून बरं का, तसं माझं काय नाही पण देख नाहीत म्हणून मलाच थोडं वाईट वाटतं. आणि असं करा, कमी करा, काम कमी करा, जास्त करा, जेवायला सुट्टी अर्धा तास लवकर घेत जा, मला फार दया येते तुमची. अशा प्रकारची याला म्हणतात साखर पेरणी. हा बेस तयार करायला लागतो आधी. ही आता ती मी सांगितलं नाही लफडी अजून वाढावं, त्याच्या आईला मलाही डोक्याला ताण होतो. म्हणजे कुठलंही संबंध प्रस्थापित करायचा असत्यान तर बेस खालचं फाउंडेशन आधी मजबूत लागतं आणि मग त्याच्या विटा मांडल्या जात्यात आणि शेवट कळस, ते कळसाच काम गदाळ असतं. अशा प्रकारे यांनी केली सुरुवात. आता सुरुवात केल्याच्या पुढं तिला म्हणला जरा बाहेर जायचं होतं, येत आहे का, मग गाडीत होतं, तुम्ही या, मग आपण जाऊ, लगेच माघारी यायचे असतं तसं. म्हणले काम काय का नाही, म्हणले साड्या घ्यायच्या आहेत थोड्या, पण घरी कोण नाही आणि चॉईस तुमची जरा चांगली असते, लेडीची चॉईस चांगली असते. ह्यांनी स्कॉर्पिओमध्ये ती शेहनाज बसावली, ती त्या कराडला नेली, त्या ठिकाणी तिच्या मन मनपसंतीने साडी घेतली, एक दोन साड्या घातल्या, एक साडी तिला बी घेतली, चांगली हजाराची घेतली. आकड्याचं का म्हणजे हजार तुम्हाला लई किरकोळ आहे, तसं काय समजू नका तुम्ही. याच्या पायी जमीन गेल्यात, याच्या पायी बापाची स्टेट गेली, बापाची पेन्शन गेली, बाप बी तोंडासून गेला, इतकी पोरं गदाळ निघाल्यात. परत अख्ख्या ह्याचं नाव गेलं आपल्या पिढीचं, आजा पंजापासूनचं. बाईच्या नादानी तुम्हाला सांगतो महाभारत घडलंय आणि बाईच्या नादानी रामायण बी घडलंय. लय वाईट परिस्थिती आहे समाजात. आता ही हजारची साडी ही तर खुश, मला चला आपण नाश्ता करू, मग काय साऊथ इंडियन मागा नाही तर काय मागा, मस्तपैकी जेवण बिवण. हा जो सहवास आहे, ही जी एक दोन तीन तास त्याच्याबरोबर घाललेत, त्याला तर स्वप्नात गेल्यासारखंच वाटायचं. कारण थंडगार एसी चालू, स्कॉर्पिओच्या काचावर मस्त म्युझिक चालू आणि एकदम एका गरिबीला असं अशा प्रकारच्या श्रीमंताचं जे वा त्यांचं जे असतो अवतार, ते बघितल्यावर लय बरं वाटतं, लय खास वाटतं तुम्हाला सांगतो. हा, नाही तर आपलं कसं गरिबाचं माणसाकडे ना लय बी गरीबी नसू नाही, तुम्हाला खरं सांगतो. त्यामुळे जो गरीब आहे ना त्यांनी बाबा कोई काही जोड व्यवसाय करून किंवा काही म्हणजे दोन नंबर नाही हा, म्हणजे काही का ना आपल्या प्रपंचाला आयाच्या समाधान न मानता अजून एखाद्या व्यवसायाची जोड देऊन थोडंसं चार पैसे शिल्लक राहतो. आपल्याला कमीत कमी तुम्हाला सांगतो लाख दोन लाख रुपये ही कायम बँकेत पाहिजेत. कशासाठी? आपल्याच घरात अचानक कोणाचा जर मेडिकलचा प्रॉब्लेम आला, हॉस्पिटलचा प्रॉब्लेम, कोणाजवळ हात पसरायची गरज नाही पडली पाहिजे त्या माणसाला. हां, दोन लाख रुपये आपले पेंडिंग ठेवायचे आणि घरामध्ये तुम्ही किती गरीब असा दहा हजार रुपये इमर्जन्सीसाठी का काय साईडला ठेवा. ही काळाची गरज आहे. ऐन टायमाला काही प्रसंग येतो त्या टायमाला हे मदतीचं असतं. ती शेणात फिरून आणली, तिला थोडं बरं वाटलं, त्यांची बोलाचाली चालू झाली. शेतीत कधी काम करायची कधी इकडं करायची, पगार देताना तिला पाचशे हजार जास्त द्यायचा आणि त्याचा परिणाम व्हायचा तो झाला बरोबर. ऊसाचे कट फार फेमस. आता ही सातारा सांगली आमचा जो सातारा पुणे हा कोल्हापूर सगळा ऊसपट्टा आहे. त्या कटाला ह्यांचा रंगारंग कार्यक्रम चालू झाला. फर्स्ट अंग म्हणजे बॅटिंग करताना सुद्धा आता ते रोहित पवार आहे तो खतरनाक गडी होता. म्हणजे काहींचं कसं असतं माहिती आहे का की थोडक्यात गनिमी काय तुम्हाला सांगतो की खेळायला गेल्यावर पहिली पहिल्यांदा आऊट झाला ना तो की तो परत स्ट्राईक घेतो, मिडलला घेतो, मिडल स्टिकला परत एक विनिंग करतो, काही काही तीन तीन विनिंग करतात. असं मी रगाट असतात तुम्हाला सांगतो. अशा प्रकारे तीन तीन इनिंग म्हणले ही तर खुश झाली मारणाची आणि याला तेच पाहिजे होतं. तो अगदी त्या बाईचं सौंदर्य उपभोगल्यामुळे अतिशय खुश झाला. आता इतका खुश झाला इतका खुश झाला आणि त्या बावण्याच्या भरात आणि ह्याच्यात एक गंधाचा एक प्रकार असतो, तुम्हाला सांगतो घामाचा वास ओरिजिनल, हा घामाचा वास ही वेगळ्या प्रकारची सायकोलॉजी तुम्हाला सांगतो. तो वास जर एखाद्या पुरुषाच्या मनात बसला किंवा त्या पुरुषाचा जो घामाचा वास आहे तो जर त्या स्त्रीच्या ह्याच्यात बसला तर त्याच्यामुळे सुद्धा आकर्षण वाढतं एकमेकाचं. ते समाजाची, नातेवाईकांची, इज्जतीची अजिबात परवा परवा न करता एकमेकाला भेटण्याचा आणि शरीर संबंध करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतात. हेच चालू आहे सध्या असा विषय. आता हे जे यांचं संबंध चालू झालं की श्रीमंताचं कसं असतं, श्रीमंताचं ठेवायचं जाखून आणि गरिबाचं बघायचं वासून, असा प्रकार असतो. कोणाला नाही आलं तरी त्या का इतर जे कामगार होते बाहेरच्या दोन चार बाया तिथं कामाला होत्या, खुरापणीला होत्या, म्हणली शेणाचं मालकाचं जांगडगुत्ता चाललाय बा. आता ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आजूबाजूच्या परिसरात इकडे तिकडं. आता पसरले की त्याच्याकडे त्या रोहित पवारकडे काय जायची कुणा ताकद नव्हती. हा का ती त्याला जर का कोणी काय म्हणत ती स्कॉर्पिओ खाली चिरडून माराय बसले. कारण मोठ्या लोकांचं कसं असतं, वकील मोठा दिला की ती बाहेर निघायच्यात तुम्हाला सांगतो. हा मी चालू आहे जगात आता. हा ते काही ही नाही. आता काल परवाचीच घटना बघा, दोन मारली, दोन दोनशेच्या स्पीडनी गाडी चालवून ती अडीच कोटीची गाडी ती पोर्शे दोन मारली, पण त्याला सजा काय माहिती आहे का? फाशी नाही, जन्मठेप नाही.
पंधरा दिवस आर टी ओ बरोबर राहून बघायचं म्हणजे कसं ट्रॅफिक चालतं सतरा वर्षाच्या मुलाला. त्याच्यानंतर तीस ओळीचा निबंध लिहायचा. दोन हे चेष्टा होऊन बसली या कायद्याची आणि कानूनची. आणि ते लोक त्या पोलिसांना त्या पोराला पिझ्झा बर्गर वगैरे दिलं पोलिसांनी, ही पोलिसांना नाव ठेवतात, पोलिसांचा याच्यात काही दोष नाही, मी सांगतो तुम्हाला. हा, प्रत्येक गोष्टीला एक वारसा असतो, ध्यानात ठेव, ध्यानात ठेवा. पोलीस आता कॉन्स्टेबल असेल किंवा पी आय असेल, तुम्हाला माहिती आहे का ती सिच्युएशन झाली त्यावेळेस प्रत्येक अशा ज्या वेळेस घटना घडतात ना, एखादा बिल्डर बिल्डर मोठा माणूस ह्याच्या वेळे ह्या असं जर घडलं ना तर सगळ्यात आधी तो बिल्डर त्याची जे सोर्सेस आहेत, त्याचे जे अंतर्गत लागेबांधे आहेत, धागेदोरे आहेत, टेबला खालूनचे धागेदोरे आहेत, हे पणाला लावतो. आणि ते काय असे कमी दर्जाचे अधिकारी नसतात, ते हाय लेवल असतात. पॉलिटिकल लोकांचा त्याच्यामध्ये सपोर्ट असतो. ही एक ही सिस्टीम कशी चालली तुमच्या सिस्टीम लोकांना मला विशेष वाटतं, लोकांना लय विशेष वाटतंय की दोन मारले बघा ना तसं. अहो ह्याला तुम्हीच कारण समाजाची जबाबदारी आहे. ज्यांना अजून अक्कल नाही शंभर टक्के मतदान करायची, ते सक्तीचं झालं पाहिजे. ते जे पन्नास टक्क्यात बागत्यात बागावतात ना मतदान पन्नास टक्क्याचे, आणि ह्याच्यामुळे जी लोकं वर जातात ती लोकांच्या नालायकपणामुळे सिस्टीम खाली चालती. आणि हे सगळे जाळे आणि आमका पक्ष आणि तो पक्ष काही नाही. तुम्हाला सांगतो, ह्या महाराष्ट्रामध्ये किमान काही अशा दारूच्या फॅक्टरी आहेत त्याचे स सगळ्या सर्व पक्ष नेत्यांचे त्याच्यात शेअर्स आहेत, ते मालक आहेत. या महाराष्ट्राच्या M I D C area M I D C area आहेत, ह्याच्यात सर्व पक्षीय नेत्यांचंही लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही अजिबात नाही, अजिबात नाही. ते पुस्तकात सिस्टीममध्ये नेत्यांनी लोकांच्या पैशांनी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही, अशी भाऊ प्रकार आहे. हां, तुम्हाला सांगतो, ज्याच्या हाती काठी ना त्याचंच सगळे पैसा, मनी पॉवर, मसल पॉवर ह्याच्यात. आणि ह्याच्यात बराडला कोण जातोय? फक्त सर्वसामान्य तुम्ही आम्ही. हां, किती शेतकरी मेले कुणाचं काय घेणं देणं नाही. ह्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये याचा मग द्यायचा का मतदान, त्याचं द्यायचं का? अहो धरणांची पातळी इतकी संपली, लोकल पाणी पाणी करतात ह्यांना. आणि इथून पुढचे चार पाच महिने माझं एक वाक्य ऐकून घ्या, इथून पुढचे पाच महिने असं फार रामराज्य येणार आहे, ध्यानात ठेवा. का तर सप्टेंबरमध्ये आमदारकीचे इलेक्शन आहेत. प्रत्येकजण दाखवण्याचा प्रयत्न करणार की आम्ही किती चांगलं आहे आणि विरोधी पक्ष दाखवणार आहे की आम्ही किती, आणि हे कवा कोणाबरोबर जाते आणि काय करते हे काय कोणी सांगू शकत नाही. पण पाच वर्ष तुम्हाला फार कायदा आणि सुव्यवस्था फार कडक दिसन, तुम्हाला अभिमान वाटण्याची दिसन, ही माझं आणि परत पाच वर्ष मारा, आमचीच मारा तुम्ही, तुम्हाला कोण दुसरं मारायला, सर्वसामान्य माणसाची मारा. लय अवघड आहे, महागाई लय वाढली हो, बरं वाढून द्या, लय लांब गेलो आपण, आपण परत जवळ येऊ. ह्यांचे शहनाचे आणि ह्या रोहित पवारचे संबंध चालू झाल्यानंतर त्या बाहेगावमध्ये चर्चा चालू झाली. त्या नवऱ्याला कोणतरी सांगितलं बरकत पटेलला की असा असा विषय आहे बा, त्याला रोहितला कोण काय बोलायची गरज नाही, ही गरीबाला गरीबाला लगेच सांगतात, कारण तो काय करणार आहे, असा विषय असतो ना त्याची. तो आपला दोन चारशे रुपये मिळण्यासाठी असा असा आहे. त्यांनी थोडी खात्री केली, बायकोला विचारलं की नाही नाही म्हणले आमची फक्त ओळख आहे ना असं तसं. त्यांनी बायको जोडपली भाऊ, जोडपली म्हणलं हे असं जमायचं नाही आपल्याला, असं तसं. ती वैतागले, कारण म्हणलं मी तुमच्यासाठी करतोय, मी माझे कपडे अंडरपॅन्ट बारा जागा फाटली तरी मी बदला ना, आणि ती तुला सगळे पैसे आणून देतो, काय कमी होईन मी ती, तू आई या गरीब श्रीमंताचा प्रयत्न करणार, मी तुझ्यासाठी काही. तो प्रपंच ऐकत होता तो बरकत, तुम्हाला सांगतो बरकत पटेल. पण ही शेना जे ना, हिला जे बाहेरचं चटक लागली होती, येणारे पैसे होते, ते पैसे कधी साठवले होते हे सुद्धा त्या माहीत नव्हतं त्याला, असा विषय. पण हिचं ते खानपीन हे ते वाढलं होतं प्रकार, फळे बिळं सफरचंद वगैरे वाढले होते, त्याच्याहून थोडंसं त्याला अंदाज यायला लागला की ह्याला एक्स्ट्रा पैशाचा पुरवठा होतोय, काहीतरी असलं पाहिजे. मग यांनी विरोध केला आणि त्यांनी नुसता विरोध नाही केला, बरकतनी बरोबर केलं, बायकोलाचं सगळं बाहेरचं काम बंद केलं आणि हा चार दिवस कामाला जायचा, दोन दिवस तिच्यावर लक्ष ठेवायचा, पॅकेज करून टाकले, फार लफडं करायचं नाही असं त्याचं प-, स्पष्ट मत होतं. मग यांचं परत कॉन्टॅक्ट झालं, त्याला नजर चुकून कामावर गेल्यावर म्हणले याचा बंदोबस्त करा, आपलं काय भेटणं शक्य नाही. बंदोबस्त करायचं म्हणले आता ते गडी बंगला, स्कॉर्पिओ, दहावीस लाख बॅलन्स, वीटभट्टी सगळं, म्हणजे ह्याला म्हणलं हे खपू म्हणा बरं का आपण, मला बघ कसं काय खपावं गड्या. म्हणलं तुम्ही रात्रीचं या, आपण बरोबर याचा काटा काढून बघू. आता त्याच्याकडे जे सी बी सी पी होता त्या रोहित पवारकडं. तारीख उजाडली अठ्ठावीस मे दोन हजार बावीस. अठ्ठावीस मे दोन हजार बावीस म्हणजे दोन वर्ष पूर्ण होत्या ना बघा, आता दोन दिवसांनी अठ्ठावीस तारीख आहे. तर ह्या दिवशी रात्री साडेबारा एक वाजता तो आला, मिस कॉल दिला होता. नंतर हिने दरवाजा उघडला आणि लोखंडी रॉड, हा ते गजनीमध्ये होता तसला असेल, त्यांनी त्या झोपलेल्या माणसाच्या त्यावर त्याच्याबरोबर मेंदूवर एकच फाटका लय झाला, पोरगीसुद्धा उठली नाही कडायची. हा कौ म्हणजे एकदम मडकं फुटावं तसं फाटकून ते मु-, फुटलं ते, आणि तरफट मेंदू म्हणल्यावर लय अवघड आहे, ओरडू शकत नाही कारण मेंदूचा मार सगळ्यात वाईट. अशा प्रकारने ह्या नालायक बाईनी त्या नवऱ्याची हत्या केली. दोघंही कारणे होते त्याला, फक्त शरीर संबंधासाठी. पुढचा काळ कुठं जायचं, काय जायचं, काय म्हणजे काय मेंदू आहे बघा यांचं. मारल्यानंतर ते म्हणला याची बंदोबस्त मी करतो. त्यांनी पाठीमागं गाडीत ते टाकलं बॉडी त्याची. त्याच्याच रानात वडा होता आणि त्या वाड्यात जे सी पीला म्हणला खड्डा कर इथं, मला इथं पाण्याची टाकी बांधायची. तो आपला खड्डा करून गेला. खड्डा करून गेला की ह्यांनी बरोबर स्कॉर्पिओमधली बॉडी तिथं टाकली आणि थोडी माती टाक खाल्ली. दुसऱ्या दिवशी जे सी पीला म्हणला त्यातच जे सी पीने त्यातच सगळं ड्रायव्हरला खड्डा कॅन्सल झाला आहे, तू भरून टाक. आता थोडी मातीमुळे आत बॉडी दिसलं नाही, साडे दहा फूट आतमध्ये ते बुजून टाकलं, तो पुरावा नष्ट केला. आता बघा हे सगळं चाललं असताना ती शेवटी त्याला काळजी आहे. हा शेवटी जो मेला त्याचा देव आला, आला का बांधा, ती अल्ला म्हणा तुम्ही कुठला देव म्हणा, काहीच नसेल म्हणायचं तर बाबा काहीतरी अशी शक्ती अज्ञात म्हणा, काही भरलं पुरं भरलं यांचं भांडं. आणि वरून असा न्याय झाला की हा जो मेलेला बरकत पटेल आणि ह्याची लय जीवाभावाची एक बहीण होती धाकटी, त्या बहिणीचा लय जीव. आणि ह्या ज्या चर्चा आहेत सगळ्या चाललेल्या त्या अचानक बेपत्ता झाल्या. हिनी एक तारखेला अठ्ठावीसला तो सॉरी अठ्ठावीस मेला मारलं त्याला आणि तीन दिवसांनी एक तारखेला त्यांनी जवळचे जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. तळबीड पोलीस स्टेशन आहे बघा, तिथं तक्रार दाखल केली. आणि परवीन रामजान शेख ही बहीण आहे ज्याला मारलं त्याची बरकतची, परवीन रमजान शेख ह्या बहिणीने ह्यांचं ते कानाव आता कसं फोनवर कळतंच, कानाव आलंच होतं त्याच्या थोडं भावाने कुठंतरी मन त्याच्या मोकळे गेला असं भाऊच गायब झाला म्हणलं. ती म्हणली यांनी काय काटापेटा काढला काय. तिने तक्रार केली, पोलिसांना सांगितलं की माझा असं मत आहे की हा जो रोहित पवार आहे आणि ही जी शेहनाज ह्यांचं अनैतिक संबंध होतं, यांचं लफडं होतं आणि माझ्या भावाची हत्या, माझा डाऊट आहे माझा, तुम्ही त्या पद्धतीने हे करा. तरी पोलिसांनी काय तितकंसं ते बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. पण चौकशीसाठी घेतल्या आता श्रीमंत आहे, पोलीस चौकशी वेगळ्या पद्धतीने करतात. आधी पोलीस त्या श्रीमंत लोकांशी लय इज्जतमध्ये बोललं म्हणजे त्या लोकांनी असं समजायचं कारण नाही की पोलिसाला आपण पटवू शकतो. पोलीस फक्त अंदाज घेत असतात, तुम्हाला सांगतो. आणि एकदम बारीक सारीक पोलीस कधी पण बघा तुम्ही ज्यावेळेस स्टेटमेंट देता पोलीस तुमच्या डोळ्यात पाहत असतो. तुम्हाला एक बारीक तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव, त्याला फेस रिडिंग म्हणतात. हा पोलिसाचं जे जीवन आहे फार वेगळं आहे, तुम्हाला नाही माहिती. फेस रिडिंग ते तो खरं बोलतो खोटं बोलतो हे सुद्धा क्लिक होत असतं पोलिसाला आतून. हा लय त्याला अमिताभपेक्षा मोठा कलाकार पाहिजे तवा कु कुठंतरी तो पोलिसाला फसवू शकतो. आता पोलिसांना फसवणं जबाब जबानीमध्ये जबाब घेताना इतकं सोपं नाही. त्यामुळे क्राईम करताना दहा वेळा विचार करा, तुम्हाला सांगतो. कारण तुम्ही तुम्हाला काय ते माहीत नसतं, घडून जातं. घडल्यानंतर पोलिसांच्या तडाख्यातून तुम्ही सुटूच शकत नाही, हे तुम्हाला खात्री देऊन सांगतो. पोलिसांनी त्याला जरा इज्जतमध्ये घेतला बोलून, होई काय म्हणला काय सांगता येणार नाही, ते होते कामाला म्हणलं आपल्याकडं, माझे उचलले म्हणलं ते बायकर चार पाच जाऊ दे म्हणलं, गरीब आहे अमकं तमकं, जाक्या मारायला बारी ती तो रोहित पवार. बरं मग ठीक आहे, हिच्याकडे आले, हिची जरा उडवाउडवीची उत्तरं, महिला कॉन्स्टेबल होत्या बरोबर. तळबीड पोलीस स्टेशननी इतकं छान काम केलं. तिसऱ्या दिवशी परत अ, परवीन आली त्याची बहीण आणि म्हणली त्यांनी एक खड्डा खांदला होता तिथं, काय मला संशयास्पद वाटतंय बघा बरं, डायरेक्टच माहिती लगेच त्याचाच जे सी पीन त्याला काय. हां, आणि ते ते जे सी पीन त्यांचा कार्यक्रम चालताना थंबनेलला बघू शकता तुम्ही, तेच फोटो टाकला मी, टाकलं अकरा फूट गेल्यावर निघाली ना बॉडी बाहेर. हां, मग त्या सगळ्यात खरं वाईट वाटलं असेल तर त्या बिचाऱ्या बहिणीला वाटलं, तिचा भाऊ गेला एकुलता एक, आणि मग तिने रितसर अं, तक्रार दिली तीनशे दोन आणि दोनशे एक हे जे रोहित पवार आहे आणि ही जी शहनाजी ही राघू मायना दोघं उचलली मग, आणि दोघांची पालखी डायरेक्ट तळबीड पोलीस स्टेशनमध्ये. तिथं काय झालं लय संवेदनशील विषय, पण त्यांनीच घटनेची पूर्ण अं, कबुली जबाब दिला की आम्ही असं असं केलेलं आहे म्हणून. पोलिसांनी तो जो मृतदेह आहे ते वेणुताई चव्हाण रुग्णालय आहे त्या ठिकाणी पी एमला नेला. तिथून पी एमचा रिपोर्ट आला, ते दारदार अं, वजनदार शस्त्राने कवटी फुटल्याने मृत्यू मेंदूला इजा झाल्याने असा त्याचा रिपोर्ट आला. आता विषय असा आहे की ह्याच्यामध्ये तीन मुलांचा आधार गेला, तुम्हाला सांगतो, एकाची दोन एकाची एक, तीन मुलं आणि ही दोघं आत गेली. ही जी अनैतिक संबंध आहेत ना ह्याच्यात जात धर्म इकडे काय अडवा येत नाही, तुम्हाला सांगतो. ते मिरवणुका झेंडे ह्याच्यातले जात धर्म लोकांना कळतो, पण अनैतिक संबंधात तसलं काय अडवा येत नाही, म्हणजे असा विषय. आता ब बाग ह्याच्यामधून काय जर बोध घेण्यासारखा असेल तर लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.